रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की इच्छाशक्ती जर आपली दृढ असेल तर कोणतंही काम असंभव नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की एखाद्या व्यक्तीचा एखादं काम करण्याची दृढ निश्चय असेल किंवा इच्छाशक्ती जर त्याची प्रबळ असेल तर त्या कामामध्ये त्याला नक्कीच यश येतं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की असंभव असं काहीच नाही, तर इच्छाशक्ती दृढ असेल, सतत प्रयत्न असतील आणि सतत आपण जर धैर्य ठेवलं त्या कामामध्ये तर नक्कीच दैवी शक्ती सुद्धा आपल्याला साथ देते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की एखादं जर लक्ष आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर आपली इच्छाशक्ती जर दृढ असेल तर नक्कीच युनिव्हर्स आणि ब्रह्मांड आणि ती दैवी शक्ती आपल्याला नक्कीच साथ देते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण ही सर्व सृष्टी एक ब्रह्मांड आणि एक दैवी शक्ती चालवते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, आपलं कुठलंही काम करत असताना परब्रह्म ईश्वर आपल्याला बघतोच. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे आपल्याला चौबाजूने आपल्याला दिसतात आणि ते आपले प्रयत्न, आपले आपले प्रामाणिक प्रयत्न, आपण सतत केलेले प्रयत्न सतत बघत असतात. आणि त्यामुळे आपली जर इच्छाशक्ती एखादं लक्ष पूर्ण करण्याचं असेल तर नक्कीच आपल्याला त्या कामामध्ये यश येतं. फक्त आपली इच्छाशक्ती ही दृढ पाहिजे आणि इच्छाशक्ती दृढ असेल, प्रामाणिक प्रयत्न असेल तर असंभव असं काहीच नाही या जगामध्ये असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की युनिव्हर्स आणि ब्रह्मांड आपल्यामधला अंतरीचा आत्मा म्हणजेच एक ब्रह्मांड आहे आणि आपल्या अवतीभोवतीचं जे आहे, आपल्या चार घरामध्ये ज्या भिंती आहेत, जे काही आपलं जे कार्य चालू आहे त्या सर्व काही बघत असतात. आणि आपल्या घरामध्येच वास्तू ही आपल्याला तथास्तु म्हणते आणि एक प्रकारची दैवी शक्ती ही आपल्या आसपास असते आणि तीही आपले आपले चालू असलेले प्रयत्न सदैव बघत राहते आणि नक्कीच तिलाही आपल्यावर दया येते आणि नक्कीच आपल्याही त्या कामामध्ये यश नक्कीच येतं. आणि इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर असंभव असं या जगामध्ये काहीच नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की एखादं काम जर हातात घेतलं आणि सतत जर प्रयत्न आपण चालू ठेवले, सतत जर धैर्य ठेवला आणि आपण जर सतत ते करत राहिलो तर नक्कीच आपल्याला त्या कामामध्ये यश प्राप्त होणारच आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि इच्छाशक्ती जर दृढ असेल तर कोणतीही व्यक्ती आपल्याला <clears throat> ते काम पूर्ण करण्यासाठी रोखू शकत नाही, कोणतीच व्यक्ती रोखू शकत नाही. फक्त आपली इच्छाशक्ती ही दृढ पाहिजे आणि आपला निश्चय ठाम पाहिजे. हा नाही मला ते पाहिजे, मग कोणतंही संकट येऊ दे, वादळ येऊ दे, तुफान येऊ दे, मी त्याला सामोरे जाणार आणि माझी इच्छाशक्ती प्रबळ आहे असं जर आपण स्वतःला ठामपणे सांगितलं तर नक्कीच आपल्याला ते यश प्राप्त होईल. आणि बघा म्हटले समर्थ, फक्त आपला स्वतःवर विश्वास पाहिजे, फक्त आपला आपल्या स्वतःवर विश्वास पाहिजे तर ते शक्य होणार आहे. आपला जर विश्वास धर्मरित झाला, आपला जर परब्रह्मावरचा विश्वास धर्मरित झाला तर म्हटले समर्थ त्याच्यामध्ये थोडं का होईना आपल्याला ते यश प्राप्त होणार नाही. आपण जर आपला स्वतःवर विश्वास ठेवला, आपण आपल्या परब्रह्मावर विश्वास ठेवला तर नक्कीच आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होणार असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की इच्छाशक्ती दृढ असेल तर असंभव या जगामध्ये काहीच नाही. फक्त आपला स्वतःवर, आपल्या परब्रह्मावर विश्वास पाहिजे आणि असंभव या जगामध्ये काहीच नाही. दैवी शक्ती ही आपले प्रयत्न बघत असते आणि त्या कामामध्ये आपल्याला यश नक्कीच देते. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध समजावून सांगतात. बघा, एका आश्रमामध्ये एक शिष्य गुरुदेवांना विचारायला गेला की हे गुरुदेव, माझं हे अशा प्रकारचं लक्ष आहे आणि ते लक्ष मला पूर्ण करायचं आहे, तर त्यासाठी मी काय केलं पाहिजे, ती इच्छा आहे ती पूर्ण होऊ शकेल का? त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, का नाही, तू तुझ्या स्वतःवर विश्वास ठेव, सतत प्रयत्न करत राहा, तू स्वतःच्या कामावर धैर्य ठेव आणि नेहमी ते काम करत राहा, तर तुझी इच्छाशक्ती नक्कीच पूर्ण होणार आहे. फक्त तुझा विश्वास डळमळू देऊ नको. आणि त्यावेळेस बघा, आश्रमातील गुरुदेवांनी त्या शिष्याला उत्तम असं उदाहरण सांगितलं. बघा, गुरुदेव त्या शिष्याला म्हणाले, जर आपण एखादं छोटंसं रोप जमिनीत लावलं तर ते रोप मोठं होण्यासाठी किती वेळ लागेल? त्यावेळेस तो शिष्य म्हणाला, गुरुदेव, ते छोट्या वृक्षाचं जर अफाट मोठं वृक्ष होण्यासाठी कमीत कमी 5 वर्षाचा कालावधी तर लागतो. बर, गुरुदेवांनी दुसरा प्रश्न विचारला. गुरुदेव म्हणाले, ते वृक्ष मोठं व्हावं आणि ते वाढावं, उत्तमरित्या त्याची वाढ व्हावी, ते छोटच राहू नये, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? त्यावेळेस तो शिष्य म्हणाला, गुरुदेव, त्यासाठी त्या झाडाला आपण ऊन दिलं पाहिजे, त्या झाडाला आपण नियमितपणे पाणी घातलं पाहिजे, त्या झाडाची आपण देखरेख केली पाहिजे, त्या झाडाला आपण खत पाणी घातलं पाहिजे आणि त्याची उत्तमरित्या सेवा केली पाहिजे. असं जर आपण नियमितपणे त्या झाडाची सेवा करू लागलो तर एवढ्याशा वृक्षाचं अफाट वृक्ष व्हायला वेळ लागणार नाही, ते अफाट वृक्ष नक्कीच होणार. फक्त आपल्याला सतत त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, सतत पाणी घातलं पाहिजे, त्याला ऊन लागेल अशा ठिकाणी ते लावलं पाहिजे, खत घातलं पाहिजे, तर नक्कीच ते छोट्या वृक्षाचं मोठं वृक्ष होणार, असं गुरुदेव त्या शिष्याला म्हणाले. त्यावेळेस या शिष्याला खूप आनंद झाला आणि मग गुरुदेव म्हणाले, जसं जसं आपण त्या झाडाचं मोठं वृक्ष व्हावं म्हणून आपण काळजी घेतो, त्याला ऊन लागेल अशा ठिकाणी लावतो, त्याला पाणी घालतो, त्याला खत घालतो, त्याला काळी माती घालतो, तर ते वृक्ष मोठं होतं. तसंच आपलंही आहे. आपलं जर एखादं लक्ष आपण ठरवलं, आपली जर एखादी इच्छा असेल आणि दृढ इच्छा असेल, आपल्याला ती प्राप्तच करून घ्यायची आहे असं आपलं आंतरिक मन सतत म्हणत असेल, सतत आपल्याला स्वप्नातही तेच दिसत असेल, आपण कुठं गेलं तर तेच विचार येत असेल, घरातही तेच विचार येत असेल, तर नक्कीच आपली इच्छा ती पूर्ण होणार. फक्त तुला त्या कामामध्ये नियमितपणे लक्ष दिलं पाहिजे, नियमितपणे ते काम प्रयत्नरित्या केलं पाहिजे, धैर्य ठेवला पाहिजे, स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे, परब्रह्मावर विश्वास ठेवला पाहिजे, मग ती दैवी शक्ती ते काम त्या कामामध्ये तुला नक्कीच यश देणार. आणि त्यावेळेस त्या शिष्याला खूप आनंद झाला आणि त्याने गुरुदेवाच्या चरणाचे दर्शन घेतले. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की इच्छाशक्ती दृढ असेल तर असंभव असं काहीच नाही. प्रत्येक व्यक्ती काही ना काहीतरी करू शकते, फक्त तिची तिची इच्छाशक्ती ही प्रबळ पाहिजे, तिचं लक्ष एका गोष्टीवर तिचं लक्ष पाहिजे आणि तिने सतत प्रयत्न केले पाहिजे आणि तिने त्या गोष्टीमध्ये धैर्य ठेवला पाहिजे, तर नक्कीच ते काम ती करू शकते. म्हणून समर्थ म्हणतात की या जगामध्ये असंभव असं कुठलीच गोष्ट नाही. कुठलीही व्यक्ती शिकलेली असो किंवा न शिकलेली असो, ती आपल्या दृढ इच्छाशक्तीवर काहीही करू शकते असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी समर्थ म्हणतात की या जगामध्ये जर दुःखी कोण असेल तर नक्कीच त्यांची जर इच्छाशक्ती प्रबळ असेल तर नक्कीच त्यांचंही स्वप्न पूर्ण होऊ शकतं. फक्त इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे, नियमित प्रयत्न पाहिजे आणि धैर्य ठेवला पाहिजे, तर दैवी शक्ती नक्कीच तुम्हाला साथ देईल असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.